राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत धक्कादायक गोष्ट काल दुपारी घडली, ती म्हणजे आपल्या मुंबईमध्ये गेटवे ऑफ इंडियापासून उरण जे एन पी टी या साईडला जाण्यासाठी ज्या काही फेरी बोट असतात त्या फेरी बोटनी जात असणाऱ्या एका प्रवासी बोटला स्पीड बोटचा मोठी धडक बसली आणि त्या धडकेमध्ये प्रवासी बोट पूर्णपणे डॅमेज झाली. त्या डॅमेज झाल्यामुळं पाण्यामध्ये बुडाली आणि पाण्यामध्ये बुडाल्यामुळं तिथं कित्येक जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. अतिशय निंदनीय, अतिशय बेकार घटना घडलेली. आणि काय कारण आहे ह्या घटनेपाठीमागचं, कोण दोषी आहे, ही घट ही घटना कशी घडली याच्याबद्दल आपण बोलूया. मित्रांनो, दुप संध्या दुपारच्या वेळेला एक आपल्या गेटवे ऑफ इंडियापासनं J N P T Uran Karanja गाव कारंजा गाव ह्या साईडला ह्या दिशेने एक बोट येत होती आणि गेटवे ऑफ इंडियापासून अगदी दहा ते बारा किलोमीटरच्या आतमध्ये गेल्यानंतर उरण कारंजा जेट्टी या दिशेला ती बोट पोचली होती आणि त्या ठिकाणी इंडियन नेव्हीची नौदलाची एक स्पीड बोट, त्या बोटीला नवीन इंजिन बसवलेलं आणि त्या इंजिनचं टेस्टिंग सुरू होतं. त्या बोटीमध्ये आठ ते दहा लोकं असल्याचं सांगण्यात येते आणि त्या बोटीमुळे त्या इंजिन टेस्ट करत असल्यामुळं ती बोट त्या परिसरामध्ये फेऱ्या मारत होती किंवा ते चे त्यांचं टेस्टिंग चेकिंग चालू होतं. तोपर्यंत ही प्रवासी बोट त्या ठिकाणी पोचली आणि एकदा त्या बोटीनं राऊंड मारला ह्या प्रवासी बोटपासून, सुखरूपपणे ती बोट एकदम टर्न मारून पुढे निघून गेली आणि पुन्हा ती बोट टर्न मारून त्या प्रवासी बोटच्या दिशेने आली. परंतु मला वाटतं इंजिनचं काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळं किंवा म ब्रेक ब्रेकचं मागे पुढं काय झाल्यामुळं ती स्पीड बे स्पीड बोट कंट्रोल करता आली नाही आणि स्पीड बोटचा धक्का प्रवासी बोटला लागला. आणि ह्या एका घटनेमुळं ज्या प्रवासी बोटमध्ये जी लोकं होती, बोटीला धक्का लागल्यामुळं बोट डॅमेज झाली, बोटीच्या आतमध्ये पाणी शिरायला लागलं, एका बाजूने बोट आतम पाण्याखाली बुडायला लागली. आणि सगळ्यात धक्कादायक बातमी म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की स्पीड बोट म्हणजे प्रवासी बोटमध्ये जर तुम्हाला बसायचं असेल तर प्रत्येक बोटमध्ये बसताना तुम्हाला लाईव्ह जॅकेट दिलं जातं, जर अशी दुर्घटना घडली तर त्यातून वाचण्यासाठी. परंतु या बोटमध्ये असं सांगण्यात येते की लाईव्ह जॅकेट हे दिलं नव्हतं. ज्यावेळेला हा ॲक्सिडेंट झाला, ज्यावेळेला स्पीड बोट त्या प्रवासी बोटला धडकली आणि पाणी बोटीमध्ये शिरायला लागलं, त्याच्यानंतर बोटीचा जो चालक होता त्या चालकाने सगळ्यांना लाईव्ह जॅकेट वाटायला सुरुवात केली. अत्यंत घट धक्कादायक बातमी ही. ह्याचा अर्थ असा नाही आहे की नौदलाच्या बोटीवरती ज्या बोटीने ह्या बोटीला धडक दिली त्या बोटीच्या चालकाला किंवा त्या बोटीच्या कंपनीला किंवा नौदलावरती काही प्रश्नचिन्ह निर्माण होत नाही आहेत का? शंभर टक्के होतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन मी तुम्हाला ही गोष्ट सांगणार आहे आज की J N P T Uran Karanja ह्या भागामध्ये मोठमोठ्या शिप कंपनी आहेत आणि त्यांचे शिप्स तिकडे उभे राहिलेले असतात, पार्किंग केलेले असतात. आणि गेटवे ऑफ इंडियापासून ते ह्या करंजा जेट्टी असेल, उरण असेल, ह्या भागामध्ये त्या काही बऱ्याच शिप बोटींचं बोटींचं सामान साहित्य खाली जे कुजून पडलेलं असतं त्या खालच्या पूर्ण ह्याच्या येण्या जाण्यामध्ये असं गाळ तयार झालेला आहे.
ही रियालिटी आहे. त्याच्यामुळे तिथला स्पीड देखील कमी आहे. तुम्ही बघायला मिळत असेल की गेटवे ऑफ इंडिया ते आपला ह्या साईडला येणारा कारंजा आणि उरण जे एन पी टीच्या दिशेने येणारा तिथला बोटींचं स्पीड देखील कमी असतं. तर तर आहेच तिथला प कचरा आतमधला खूप ठिकाणी झालेला आहे. आणि नौदलाचा, ज्या नौदलाच्या बोटीच्या ड्रायव्हरवरती हा सगळा गुन्हा दाखल होणार आहे, शेवटी झालाही त्यांच्यावरती, परंतु त्या ब स्पीड बोटीमध्ये असणाऱ्या देखील तीन जणांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येते आणि प्रवासी बोटीमध्ये दहा जणांचा मृत्यू झाल्याची बातमी माहिती आहे. ह्याच्यामध्ये मेन तुम्ही दोषी कोणाला धरणार? त्या बोट चालकाला, क्या ज्या बोट चालकाने लाईव्ह जॅकेट हे दिलंच नव्हतं प्रवाशांना, आणि की नौदलाला जे इन प्रवासी बोटींची ज्या ठिकाणावरनं वाहतूक होते त्या वाहतुकीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही इंजिनचं टेस्टिंग कसं काय करू शकता? हा देखील प्रश्न आहे ना. तुमचं इंजिन टेस्टिंग करायची आहे किंवा तुमच्या बोटीचं काय काम आहे, तुमची स्पेसिफिक एक जागा ठरलेली असावी. प्रवासी वाहतूक ज्या ठिकाणी होते त्या ठिकाणी केलं तर तुम्हाला अशा प्रकारच्या घटना घडताना बघायला मिळतील ना. देवेंद्र फडणवीसांनी काल रात्री सांगितले की तेरा जणांचा आत्तापर्यंत मृत्यू झालेला आहे, एकशे एक दोन लोकांना वाचवण्यासाठी यश आलेलं आहे आणि सहा ते आठ लोकं अजून गायब आहेत. ते प्रवास म्हणजे शोधायचं त्यांचं कार्य सुरू आहे. चार हेलिकॉप्टर, दहा क्राफ्ट असं बरेच त्यांनी हे सांगितलं. आणि येलो पोलीस स्टेशन असेल आपलं, कोस्टगार्ड कोस्टगार्ड प पोलीस असतील, इंडियन नेव्हीचे लोकं असतील, आपले स्थानिक मच्छीमार असतील, सगळ्या लोकांनी एक मला काल चांगलं बघ बघायला मिळालं की ज्या वेळेला हा ॲक्सिडेंट झाला विदिन टेन मिनिट्स और पंधरा मिनिट्स सगळी लोकं त्या ठिकाणी मदतीसाठी धावून आले. जे आपले स्थानिक मच्छीमार होते, इंडियन कोस्ट गार्डचे काही त्या ठिकाणी शिप्स होत्या आणि आपले इतर अजून देखील प्रवासी बोटीमधल्या काही शिप्स येणारे जाणारे होते किंवा आजूबाजूला पार्किंग केलेल्या त्या सगळ्या बोटी दहा ते पंधरा मिनिटाच्या आतमध्ये त्या आजूबाजूच्या त्या घटना घडलेल्या बोटच्या आसपास येताना बघायला मिळाल्या. पण आता याच्यामध्ये कारवाई कोणावरती होणार किंवा हा विषय जास्त मुळापर्यंत न जाता आता असंही देखील बोललं जाते की त्या बोटीची प्रवासी क्षमता कमी होते आणि प्रवासी जास्त होते, तर असं नाही आहे. जे पार्टे नावाचे त्या बोटीचे मालक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या बोटची नीलकमल नावाची जी बोट आहे त्या बोटीची एकशे तीस प्रवासी घेऊन जाण्याची कॅपॅसिटी आहे, परंतु फक्त ऐंशी प्रवासीच त्या बोटीमध्ये अवेलेबल होते. मग हा एक प्रश्न निर्माण होतो की जर ऐंशी बोटी ऐंशी प्रवासी जर त्या बोटमध्ये असतील तर मग एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलं की एकशे एक प्रवाशांना एकशे एक ते एकशे दोन प्रवाशांना वाचवण्यामध्ये यश आलं आणि त्याच्यामध्ये दहा प्रवाशांचा मृत्यू झालेला आहे आणि तीन जणांचा जे कोस्टल गो को इंडियन नेव्हीच्या स्पीड बोटवरती ज्या होते त्यांचा मृत्यू झालेला आहे. मग जर ऐंशी प्रवासी होते तर हे शंभर आणि ते एकशे दहा आले कुठून लोक? ह्याचा अर्थ बोटीचे मालक आहेत जे ते खोटं बोलतात किंवा सरकारकडून येणारा किंवा दिला जाणारा डाटा हा खोटा आहे. परंतु इतकी मोठी घटना घडली असताना देखील सरकारकडे ॲक्युरेट डाटा येणार नसेल तर ह्याच्यामध्ये ज्यांनी डाटा पुरवला त्यांच्यावरती देखील प्रश्न निर्माण होणार आहे.
कित आणि अजून सांगितलं जाते की आपल्या जे एन पी टी हॉस्पिटलमध्ये जे प्रवासी जखमी झालेले आहेत त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. म्हणजे ऐंशी बोटी ऐंशी लोकं जर त्या बोटीमधून प्रवास करत असेल तर मग इतकी लोकं आली कुठून? ह्याचा अर्थ कोण ना कोणतरी खोटं बोलतं याच्यामध्ये. आणि ह्या गोष्टीची सखोल चौकशी होऊन कोण दोषी असतील त्यांच्यावरती तर कारवाई झालीच पाहिजे. परंतु देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाल्यानंतर राज्यामध्ये बऱ्याच घटना घडल्या. कुर्ला बस स्टॉप असेल ज्या ठिकाणी बरेच आपले लोक मृत्युमुखी पडले. कालची ही घटना फार मोठी गंभीर आहे. संतोष देशमुख असतील, परभणीमध्ये घडणारी संविधानाच्या प्रतिकृतीची अवहेलना अवहेलना झाली, तोडफोड झाली, ती घटना असेल. त्या घटनेमध्ये जे आपले सूर्यवंशी नावाचे जे शिक्षण आणि वकील होते त्यांची पोलीस स्टेशनमध्ये कस्टडीमध्ये झालेली हत्या होती. बऱ्याच घटना ह्या घडलेल्या आहेत ह्या पाठीमागच्या आठ दहा दिवसामध्ये. त्याच्यामुळं देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती असेल किंवा सगळ्यांची विनंती तुमच्याकडून देखील राहील की ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत ह्यांच्यावरती तुम्ही अशी काहीतरी कडक कारवाई करा जेणेकरून तुम्ही पाच वर्ष कशा प्रकारे काम कराल ह्याचा रोडमॅप आम्हाला सगळ्यांना दिसेल. बाकी या सगळ्या गोष् गोष्टीमध्ये आणि खास करून संतोष देशमुखांच्या न्यायाबद्दल आज देवेंद्र फडणवीस विधिमंडळामध्ये विधानसभेमध्ये आपलं भाषण करणार आहेत. त्या भाषणामध्ये ते सगळे माहिती देणार आहेत की कशा प्रकारे ती इथून पुढच्या लोकांवरती कारवाई करणार आहेत. ह्या सगळ्या मुद्द्यांवरती आपण सविस्तर त्यांचा एक रिपोर्ट बनवणार आहे, व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही नक्की बघा, जेणेकरून संतोष देशमुख केसमध्ये कोणती कारवाई कोणत्या व्यक्तीवरती होणार आहे. ठीक आहे. जे स्पीड बोटमध्ये प्रवासी बोटमध्ये दुःखद झालेल्या घटनेमध्ये जे मृत्युमुखी पडलेत त्या सगळ्यांना AMOL KOLEKAR PATIL परिवाराकडून माझ्याकडून भावपूर्ण श्रद्धांजली. बाकी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर अजून सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय मल्हार.